यंदा पाऊस कुठे कमी तर कुठे जास्त प्रमाणात होणार. भंडारकवठे येथील मूक भाकणुकीत वर्तवण्यात आला पावसाचा अंदाज. कापूस कडबा भरपूर प्रमाणात आणले, पण नदीतून तीर्थजल आणताना कावळे फिरकलेच नाहीत. यामुळे यंदा पाऊसमान कुठे कमी तर कुठे जास्त असल्याचे संकेत भंडारकवठे येथे झालेल्या मूकभाकणुकीत मिळाले. भंडारकवठे येथील ग्रामदैवत श्री शिवयोगी महासिद्ध देवाच्या यात्रेत आज मूकभाकणूक पाहण्यासाठी भाविक शेतकऱ्यांनी अलोट गर्दी केली होती. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास प्रत्यक्ष मूकभाकणुकीस सुरुवात झाली. प्रथम मंदिरातील तिन्ही पुजारी कुंभारवाड्यातून पूजेला लागणारे साहित्य आणले. यानंतर मानकरी विठ्ठल पाटील यांच्या वाड्यातून महादेव फुलारी यांनी भरपूर प्रमाणात कापूस आणले. नदीतून तीर्थजल आणताना मात्र कावळे फिरकलेच नाही. यामुळे भाविक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडी निराशा दिसून आली. शेतातून कडबाही भरपूर प्रमाणात आणल्याने यंदा पाऊसमान कुठे कमी तर कुठे जास्त असल्याचे संकेत मिळाले. एकंदर आज भंडारकवट्यात दुपारी झालेल्या मूकभाकणुकीत पाऊस कुठे कमी तर पाऊस कुठे जास्त प्रमाणात होणार असल्याचा अंदाज मूकभाकणुकीतून वर्तवण्यात आला.